नमस्कार मित्रांनो, पोलीस पाटील पदे भरण्याबाबतची ही पदभरती निघालेली आहे आणि आपल्या हाती आलेले पत्रक. तर यामध्ये आता तुम्हाला फॉर्मसुद्धा तुम्हाला ऑनलाईन करायचा आहे. कोणत्या जिल्ह्यामध्ये पोलीस पाटील पदे भरण्यात येणार आहे हे सविस्तर जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण पाहायचा आहे आणि याची शेवटची तारीख सांगू इच्छितो, 26 जानेवारीपर्यंत तुम्हाला अर्ज करता येणार आहे. ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे. 26 जानेवारीपर्यंत तुम्ही अर्ज करू शकता. त्यामध्ये सांगू इच्छितो की ही जे पदभरती निघालेली आहे ती कोणत्या जिल्ह्याची आहे ते पण सविस्तर सांगणार आहे. त्याची जे फी आहे खुल्या प्रवर्गासाठी 1000 रुपये आहे आणि आर्थिक व आर्थिक दुर्बल घटक जे आहे आरक्षित त्यांच्यासाठी 800 रुपये फी देण्यात आलेली आहे. आणि अर्ज कुठे करायचा, ही जे साईट देण्यात आलेली आहे ऑनलाईन hingoli.recruitment.in recruitonline.in या साईटवर तुम्हाला अर्ज करता येणार आहे. तर तुम्हाला आता माहीतच झाले असेल, हिंगोली जिल्ह्यातील जे काही आता जे गावे देण्यात आलेले 135 ते 37 या गावामध्ये पोलीस पाटील पदाची पदभरती निघालेली आहे. तुम्ही जर त्या गावातील असाल तर तुम्ही यामध्ये अर्ज करू शकता. 12 तारखेपासून फॉर्म भरणे सुरू झालेले आहे. 26 तारखेपर्यंत तुम्हाला यामध्ये अर्ज करता येणार आहे. सविस्तर वेळापत्रक याने देण्याचं काम केलेलं आहे. पात्र उमेदवार व अपात्र उमेदवार छाननी 29 तारखेला होणार आहे. पात्र उमेदवारांना प्रवेशपत्र 1 तारखेला मिळणार आहे. लेखी परीक्षा 8 तारखेला होणार आहे, 8 फेब्रुवारीला, लक्षात घ्या. त्यानंतर जे ॲन्सर की सुद्धा 9 तारखेला मिळणार आहे. त्यानंतर अंतिम उत्तर तालिका 10 तारखेला आणि लेखी परीक्षेचा निकाल सुद्धा 10 तारखेला जाहीर करण्यात येणार आहे. ही गोष्ट यामध्ये सांगण्यात आलेली आहे. त्यानंतर पोलीस पाटील पदासाठी जी काही किमान आवश्यक अर्हता आहे ते काय काय आहे ते मागच्या पण व्हिडिओ सांगितलेलं आहे, पण परत सांगू इच्छितो. जे काही 2-3 गोष्टी आहेत ते तुम्हाला मी सांगणार आहे. ज्यामध्ये अर्जदार हा किमान 10वी पास असणे आवश्यक आहे. पहिलं 7वी पास लागत होता, पण आता यामध्ये वाढ करण्यात आलेली आहे. यामध्ये 10वी पास असणे आवश्यक आहे. त्यांचं जे वय 25 वर्षापेक्षा कमी नसावं आणि 45 वर्षापेक्षा जास्त नसावं. या वयोमर्यादेत तुम्ही बसत असाल तुम्ही अर्ज करू शकता. तुमची 10वी असणे आवश्यक आहे. त्यानंतर जे काही त्या तहसील कार्यालयातील वय तुमच्याकडे अधिवास प्रमाणपत्र असणे आवश्यक आहे. स्वतःचा आधार क्रमांक, मोबाईल तिथं असते, हे जे आपण आता पाहिलंच आहे. आता पाहूया आपण परीक्षेचे स्वरूप काय आहे. परीक्षेचे स्वरूप देण्यात आलेले आहे. पोलीस पाटील पदासाठी लेखी परीक्षा 80 गुणाची आहे, तोंडी परीक्षा 20 गुणाची, एकूण 100 गुणाचा जे काही परीक्षा होणार आहे. लेखी परीक्षेत व्यवस्थित तुम्हाला मार्क घेणे आवश्यक आहे आणि तोंडी परीक्षेतही जर तुम्ही घेत असाल तर तुम्हाला पोलीस पाटील जे तुमच्या गावातील ते बनण्यास कोणी रोखू शकणार नाही. तर या लेखी परीक्षेचं जे स्वरूपसुद्धा देण्यात आलेलं आहे, जे कशा पद्धतीने प्रश्न येणार आहे ते पण यामध्ये देण्यात आलेलं आहे. 36 म्हणजे 75% गुण प्राप्त करणे आवश्यक आहे, तेव्हा तुम्हाला यामध्ये पात्र ठरवण्यात येणार आहे. निवड पद्धत, अटी व शर्ती पण देण्यात आलेली आहे कशा पद्धतीने.
त्यानंतर जे काही हिंगोली जिल्ह्यात पोलीस पाटील पदभरती 2026ची परीक्षा जिल्हा स्तरावर एकाच दिवशी एकाच वेळी घेण्यात येणार अशी सुद्धा यामध्ये महत्त्वाची माहिती देण्यात आलेली आहे. तर तुमच्याकडे काय काय पाहिजे ऑनलाईन पद्धतीने अर्ज करण्यासाठी, ही काही जे साईट देण्यात आलेली आहे या साईटवर जाऊन अर्ज करू शकता. तुम्हाला जर याबाबत जर काही प्रश्न असतील की अर्ज कसा करायचा ते तुम्ही मला कमेंट्समध्ये विचारा, मी तुम्हाला सांगणार आहे अर्ज कशा पद्धतीने करायचा ते. तर हा होता महत्त्वाचा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा की यामध्ये पोलीस पाटील पदाची पदभरती पाहू शकता. यामध्ये ह्या जो तक्ता देण्यात आलेला आहे पदानुसार म्हणजे गावातील पदानुसार आरक्षण देण्यात आलेलं आहे. तर यामध्ये जे तालुके आहे तालुक्यानुसार गाव देण्यात आले आहे, त्यानंतर आरक्षण हे यामध्ये ही जो पॅराग्राफ आहे तुम्ही यामध्ये पाहू शकता. तसेच यामध्ये 135 यामध्ये सॉरी किती देण्यात आलेलं आहे तुम्ही पाहू शकता, 134 पदं, 34 ते 135 पोलीस पाटील पदे यामध्ये हिंगोली जिल्ह्यात भरण्यात येणार आहे. तुम्ही जर त्या जिल्ह्यातील असाल तर तुम्ही हा जो अर्ज करू शकता. जर नसाल तर तुम्ही जर जवळपासची व्यक्ती असाल त्यांच्यापर्यंत ही PDF video तुम्ही पाठवू शकता. PDF पाहिजे असेल टेलिग्राम चॅनलवर या, त्यावर जॉईन व्हा, त्यावर तुम्हाला ही PDF download करता येणार आहे. नसेल जर मिळाली तर तुम्ही मला कमेंट्स करा, ही PDF पाठवण्याचं काम माझं आहे, ते लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पाठवून देणार आहे. मित्रांनो, यामध्ये तुम्हाला स्वयंघोषणापत्र पण पाहिजे असेल याच PDFमध्ये देण्यात आलेलं आहे. तर याच PDFमध्ये तुम्ही स्वयंघोषणापत्रसुद्धा तुम्ही अपलोड करायचं आहे, तर ते तुम्ही यामध्ये पाहू शकता. आणि यामध्ये जाहीर प्रकटनसुद्धा देण्यात आलेलं आहे, तर ते सुद्धा यामध्ये तुम्हाला पाहता येणार आहे. हा होता महत्त्वाचा व्हिडिओ. त्यामध्ये जे काही लेखी अर्था, परीक्षेचे स्वरूप सगळं काही माहिती आहे, जाहीर प्रकटनात देण्यात आलेलं आहे. तर तुम्हाला यामध्ये अर्ज आता ऑनलाईन करायचा. पहिलं जे अर्ज होते ते ऑफलाईन काही जागचे होते, पण आता ऑनलाईन पद्धतीने अर्ज तुम्हाला करता येणार आहे. ही होती महत्त्वाची माहिती. कशी वाटली तुम्हाला? चांगली वाटली असेल तर काय करा, या व्हिडिओला लाईक करा, इतरांना हा व्हिडिओ तुम्ही शेअर करू शकता. कमेंट्स जर तुमचे काही डाऊट आहे या व्हिडिओबाबत किंवा या जे पोलीस पाटील पदाबाबत ते तुम्ही मला विचारू शकता, बिनधोक विचारा, कमेंट्सद्वारे विचारू शकता. जे माझं इंस्टाग्राम जे आहे त्याला फॉलो करा, त्यावर पण जाऊन तुम्ही मला कमेंट्स करू शकता, म्हणजे प्रश्न विचारू शकता. फक्त जे माहीत आहे म्हणजे जे आपले रिलेटेड आहेत त्याचेच क्वेश्चन विचारा, भलतेच विचारू नका. सर ट्रम्प काय करणार, जे वर्ल्ड वॉर होणार का, असे प्रश्न तुम्ही मला विचारू नका. जे आहे ते वास्तविक तुम्ही प्रश्न विचारू शकता. तर आजचा व्हिडिओ इथेच थांबूया. धन्यवाद.